माझं नाव रोहित मधुकर वैती. आम्ही वसईवरून येतो. दोन हजार बावीस साली आम्ही तिथे यायला ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली आणि सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये आमची पॉझिटिव्ह रिझल्ट आला. त्याच्यानंतर अठरा एप्रिल दोन हजार तेवीस आम्हाला बेबी झाली. बेबीचं नाव आहे द्रिती वैती. आणि इथल्या डॉक्टरांचा एक्सपिरियन्स असं बघा बोलायला गेलं तर एक चांगला आहे. सगळे स्टाफ पण पॉझिटिव्ह आहेत. डॉक्टरांनी आम्हाला फर्स्ट डेट ऑफ अपॉइंटमेंटमध्येच पॉझिटिव्ह रिझल्ट दिलं, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह थिंगनेच दिले की मार्चपर्यंत तुमच्या हातात बेबी असेल. त्याच बेसिसवर आम्ही इथे जॉईन ट्रीटमेंट घ्यायची सुरुवात केली आणि आम्हाला एक बेबी आहे. इथला स्टाफही व्यवस्थित आहे, स्टाफही भरपूर हेल्पफुल आहे. सगळ्यांची हेल्प होते आम्हाला. सगळ्यांनी चांगला हेल्प केलं, कॉपरेशन केलं आणि डॉक्टरांनी आम्हाला चांगला पॉझिटिव्ह, चांगलं व्यवस्थित आम्हाला हे केलं.
नमस्कार, माझं नाव Jagruti Rohit Vaity. आम्ही वसईवरून येतो. अ, इथे आल आमच्या लग्नाला पाच वर्ष झाली आहेत आणि आम्ही इथे जेव्हा आलो दोन हजार बावीसमध्ये तेव्हा सरांशी आणि मॅडमशी जेव्हा बोललो तेव्हा आम्हाला खूप चांगला रिझल्ट म्हणजे अ, ऐकलं की खूप सगळ्यांचा चांगले रिझल्ट्स येतात. आणि जेव्हा आम्ही अ, सप्टेंबरमध्ये स्टार्ट केलं, ट्रान्सफर झालं माझं आणि ऑक्टोंबर सतरा तारखेला माझा पॉझिटिव्ह रिझल्ट आला. आणि बेबी माझी आता आठ महिन्यांची आहे, नाव द्रिती वैती आहे. आणि त- एप्रिल ते दोन हजार तेवीसला तिचा जन्म झाला, अठरा एप्रिल दोन हजार तेवीसला. आणि इकडचा स्टाफ म्हणजे खूपच चांगला आहे, खूप हेल्पफुल आहे आणि डॉक्टर्सबद्दल तर काय सांगायलाच नको, खूप चांगले आहेत. आम्ही जेव्हा इथे आलो पहिल्यांदा तेव्हा थोडीशी मनात भीती होती, शंका वाटत होती, पण सरांशी बोलल्यानंतर आम्हाला चांगलं वाटलं आणि आम्ही इथे ट्रीटमेंट घेण्याचा निर्णय घेतला. अ, सगळ्यांना इथे आल्यानंतर थोडीशी भीती वगैरे वाटतच राहते, शंका असतातच, पण फक्त एवढंच की सगळ्यांनी थोडंसं म्हणजे स्वतः आणि देवावर विश्वास ठेवावा, स्वतःवर, डॉक्टरांवर, सगळ्यांवर विश्वास ठेवावा आणि ट्रीटमेंट करावी. खूप चांगले आहे, रिझल्ट खूप चांगला मिळतो.